नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आजचा विश्लेषणाचा विषय आणि तो तो देखील रोखठोक आहे, तो म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये कराड शेती उत्पन्न बाजार समिती आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाप्रमाणे जी निवडणुका झाल्या, त्या निवडणुकाप्रमाणे जर सर्व विरोधक एकत्र आले तरच अटीतटीची लढत होईल. खरं तर विषय खूप महत्त्वाचा आहे, नाजूक आहे आणि योग्य वेळी घेतलेला हा विश्लेषणाचा विषय आहे. काल उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी तब्बल 251 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आज अर्जाची आता छाननी सुरू आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत छाननी पूर्ण होईल. पात्र उमेदवार कोण कोण आहेत ते समज जाईल आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची तारीख जी आहे ते 7 मार्च ते 12 मार्च आहे. यामुळं 12 तारखेपर्यंत सर्वांचं महत्त्वाचं लक्ष आहे की कोण उमेदवारी अर्ज माघारी घेणार. मात्र उमेदवारी अर्ज माघारी घेताना सर्वच जे विरोधी पक्ष, विरोधी गट आहेत, म्हणजेच विद्यमान जे चेअरमन आहेत, माजी सहकार मंत्री, माजी आमदार बाळासाहेब पाटील, सह्याद्री PD Patil पॅनलच्या विरोधातला जो गट आहे तो गट जर सर्वजण एकत्र आले तरच ही निवडणूक अटीतटीची होईल, असं एकंदरीत राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. खरं तर कोण निवडणूक जिंकेल, कोणाचा पराभव होईल हे सभासद ठरवणार आहेत. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे याकडे आपण नजर ठेवून आहोत. महत्त्वाचा विषय तो म्हणजेच भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ, भीमराव काका पाटील असतील, यासारखी जी मंडळी आहेत यांच्यामध्ये सुद्धा अजून एक वाक्यता दिसत नाही. म्हणजेच काय, ज्या पद्धतीनं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये हे जे भाजपा एकसंघपणे या ठिकाणी काम करत होतं, तसं आजपर्यंत तरी, ह्या क्षणापर्यंत तरी अजूनही दिसत नाही. म्हणजेच आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ हे एकसंघपणे या निवडणुकीमध्ये उतरतील का नाही याबद्दल शंका आहे. मसूर येथील ज्या मेळाव्यामध्ये सुद्धा धैर्यशील कदम दिसले नाहीत, रामकृष्ण वेताळसुद्धा दिसले नाहीत. यावेळी भीमराव पाटील मात्र होते आणि संपत माने माजी नगराध्यक्ष ते होते. म्हणजेच काय, कार्यकर्त्यांच्यामध्ये एक कुजबूज सुरू आहे की जर भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते जर एकत्र आले तरच ही निवडणूक आपल्याला जिंकता येईल असा साधारणतः सूर आहे. मात्र या सर्व नेत्यांना एकत्र आणणार कोण आणि कशा पद्धतीनं एक लाईनअप ठरवली जाईल. दुसरीकडचा मुद्दा जो आहे तो म्हणजे काँग्रेसचा. काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांची आणि आमदार मनोज घोरपडे यांची कमराबंद चर्चा झाली. यानंतरच्या काळामध्ये खरं तर उदयसिंह पाटील, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत आणि महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस आहेत, रयत संघटनेचे प्रमुख आहेत, यांचे मात्र कार्यकर्ते पूर्ण ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरलेले दिसत आहेत. म्हणजेच काँग्रेसमध्ये कुठलीही अडचण नाही. अडचण आहे ते म्हणजे म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांची. भाजपचे कार्यकर्तेसुद्धा हे तीन जे नेते आहेत, प्रमुख तीन नेते कराड उत्तरमधले, हे एकत्र येण्यासाठीच्या हालचाली, कोण नेता एकत्र या सर्वांना करणार आणि कशा पद्धतीनं लाईनअप करून पुढे जाणार हे देखील महत्त्वाचं आहे. खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक दिसती इतकी सोपी नाही हे विरोधकांनासुद्धा माहिती आहे. विशेषतः पृथ्वीराज चव्हाण आणि उदयसिंह पाटील यांनासुद्धा हे माहिती आहे की प्रत्येक घटक जो आहे विरोधातला, म्हणजेच विद्यमान चेअरमॅनांच्या विरोधातला जो प्रत्येक घटक आहे तो सामावून घ्यावाच लागेल. यामध्ये शेतकरी संघटना असतील, रयत क्रांती संघटना असतील किंवा छोटे मोठे कार्यकर्ते असतील, या सर्वांना जुळवून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. जर तुम्ही आत्तापर्यंतचा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा इतिहास पाहिला तर इतिहासात पहिली वेळ इतक्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल केले गेलेले आहेत, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. याचा अर्थ असा आहे की संचालक होण्याची इच्छा अनेक जणांची आहे. म्हणजेच काय, तर या सर्व विरोधकांनी एकत्र येऊन जर शिस्तबद्धपणे कार्यक्रम केला तरच या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होऊ शकते. मी हा जबाबदारीने शब्द वापरतो आहे, कारण विद्यमान जे चेअरमन आहेत, माजी आमदार बाळासाहेब पाटील आहेत, ह्यांची एक हाती हा कारभार आहे. म्हणजेच विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील सांगतील तो उमेदवार या ठिकाणी फायनल त्यांचा होईल 21 उमेदवारापैकी. मात्र जो विरोधी जो आहे काँग्रेस आणि भाजप हे दोन मतप्रवाह वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहेत आणि हे सगळे कारखान्याच्या दृष्टीने एकत्र आलेले आहेत. यामुळं उमेदवारी निश्चितीमध्ये मोठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरायला लावले आणि ते उमेदवार अर्ज फक्त 21च राहणार आहेत विरोधी पक्षामध्ये एक जर पॅनल टाकलं तर, मात्र अर्ज माघारी घेण्यामध्ये नाराजी निर्माण होऊ शकते. याचा विशेष खबरदारी या सर्व नेत्यांना घ्यावी लागणार आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीला भाजपमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये मोठी कुजबूज पाहायला मिळते. उघडपणे बोलायला कोण तयार नाही. मात्र सर्वांचंच म्हणणं एवढंच आहे की आज सर्वांनी एकत्र येऊन निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. मात्र या सर्वांना तिघांना एकत्र आणणार कोण हा मोठा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाचा प्रतिष्ठेचा प्रश्न, प्रत्येकाच्या केडरचा प्रश्न आहे.